यानंतर तुम्ही सर्वजण ज्यांची वाट बघता नाही का, म्हणजे टीव्ही माध्यमातून प्रत्यक्षात इथे उपस्थित झाल्यानंतर अनेकांनी सांगितलं आम्हाला फोटो काढायचे, तर आता फोटो काढून घ्या. खूप धावपळ आहे आणि शेड्यूल मध्ये त्यांच्याकडे एक अभिनेत्री मोठे आहेत, त्यांचं ऍक्सिडेंट झालं त्याच्यामुळे पण ते त्याच्यात आहेत, पण तरी तुमचे आपल्यासाठी इथे उपस्थित आहेत. तर आज परिषदेचे उद्घाटक म्हणून उपस्थित असणारे सिने कलावंत कवी डॉक्टर मिलिंद शिंदे यांची ओळख करून देत आहेत आमच्या भगिनी कवयित्री छाया कोरगावकर.
हॅलो हॅलो, सगळ्या महामानवांना मी इथे विनम्र अभिवादन करते आणि मंचावर उपस्थित असलेले भीमरावजी आंबेडकर, आमच्या ज्येष्ठ कार्यकर्त्या हिराताई पवार, उर्मिलाताई पवार, कामगार उपायुक्त शिरीनताई लोखंडे आणि आर्थिक किल्ला आमचा मजबूतपणे सांभाळणाऱ्या पुष्पाताई धाकतोडे, तसंच कवयित्री, लेखिका, नाटककार, सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर प्रज्ञा पवार, अभिनेते डॉक्टर मिलिंद शिंदे, निशा शेंडे, छाया खोब्रागडे, शारदा नवले या सगळ्यांना मी एक क्रांतिकारी जयभीम घालते. आणि आज ज्या अभिनेते डॉक्टर मिलिंद शिंदे यांच्या परिचयासाठी मला इथे उभं केलं आहे त्यांच्या परिचयाला मी सुरुवात करते. तर आजच्या परिषदाचे आपले प्रमुख पाहुणे आहेत डॉक्टर मिलिंद शिंदे. झुलवा, फुलराणी, ती फुलराणी, कथा अरुणा अरुणाची यासारख्या लक्षवेधी नाटकातून, तसंच नटरंग, पारधी आणि Missus not only Missus Raut, तर अशा चित्रपटातून अभिनयाची छाप पाडणारे मिलिंद शिंदे म्हणून अवघ्या महाराष्ट्राला परिचित आहेत. आणि सिरियलमधला तांबडे बाबा तर त्यांनी घराघरात पोहोचवलेला आहे, त्यामुळे हा चेहरा काही आपण विसरू शकत नाही. हा चेहरा इतका सगळ्यांच्या परिचयाचा आहे की तो आपलाच आहे आणि आपलाच माणूस आहे आणि आपलाच आहे, कारण काय, ज्या एका दुव्यानी, आंबेडकर नावाच्या दुव्यानी हा एवढा सगळा मॉब आणि इथे सगळे असलेली मंडळी जोडलेली आहेत, तर तो एक असा धागा आहे. त्या अर्थाने ते डॉक्टर मिलिंद शिंदे आपलेच आहेत. पण या चेहऱ्याच्या पलीकडे पण एक चेहरा आहे, त्या चेहऱ्याबद्दल मला जरा बोलायला आवडेल. समजा जर का डॉक्टर मिलिंद शिंदे हे अभिनेते नसते तर ते आपल्याला एखाद्या प्रशासकीय अधिकाऱ्याच्या रूपात भेटले असते.
हा, कारण त्यांनी तशी सुरुवात पण केली होती, अभ्यासही केला होता. तशी त्यांच्या घरामध्ये परंपरा आहे, त्यांचं कौटुंबिक तसं हे आहे की त्यांचे वडील शासकीय अधिकारी होते आणि कुठच्याही बापाला वाटतं ना की बाबा आपला पोरगा शिक्षण घेऊन वगैरे स्थिर स्थावर व्हावा, पण हा मुलगा इकडे आला आणि बरं झालं, नाहीतर आपण एका गुणी कलावंताला मुकलो असतो. तर त्यांची वाट चुकली ही आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे आणि फायद्याची पण आहे. तर अशा मिलिंद शिंद्यांना आज आपण इथे बोलवलं, त्याचं मला ना आमच्या आयोजक मैत्रिणींचं म्हणजे आशाताई आणि ज्यांनी त्या मिलिंद शिंद्यांचं नाव सुचवलं अशी श्यामल गरुड, याचं याच्यासाठी कौतुक वाटते की हे अतिशय औचित्यपूर्ण माणूस बोलवलेला आहे. कारण काय, ही जी परिषद महिला परिषद आहे तिचा मूलभूत पाया किंवा तिची मूलभूत उद्दिष्ट ही बाईच्या शोषणाशी किंवा तिचा अवकाश मोकळा करण्यासाठी, एकूणच शोषित पीडितांना मुक्त करण्यासाठीचा आहे. आणि अशा बायकांच्या परिषदेला बायकांचे बायकांच्या प्रश्नांची जाण असणारा आणि ती जाण आपल्या कवितेतून मांडणारा असा एक पाहुणा आपल्याला मिळाला, हे फार औचित्याचं आहे असं मला वाटतं. कारण त्यांनी त्यांचा अभ्यासाचा विषय, हा माणूस अभ्यासू आहे बरं का, हा फक्त भूमिकेचा अभ्यास करत नाही तर हा पुस्तकांचा पण अभ्यास करतो. त्यांची स्वतःची छोटीशी लायब्ररी आहे आणि ते पुस्तकांमध्ये जास्त रमतात. आणि इथे मला आणखीन एक गोष्ट नमूद करायची, औचित्याचा विषय आला म्हणून, की त्यांनी त्यांच्या अभ्यासाचा पीएचडी त्यांना आताच मिळाले, त्याच्याबद्दल सुद्धा त्यांचं अभिनंदन करा. कारण काय, तोंडाला रंग लागला की बाकीच्या गोष्टी सुचत नाही, पण त्यांना अभ्यास सुचला ही खूप चांगली गोष्ट आहे. तर तर त्यांच्या पीएचडीचा विषय आहे की तेंडुलकर, विजय तेंडुलकरांच्या नाटकातल्या स्त्री स्त्री व्यक्तिरेखा, म्हणजे पुन्हा त्या बाईंचाच अभ्यास करतायत. म्हणजे बाईच्या अभ्यासाशी, बाईच्या प्रश्नाशी जोडलेला हा माणूस आज आपला पाहुणा आहे, तर त्यांचं कौतुक आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आता त्यांनी आठ मार्चला, बघा ना दिवस पण कसा निवडला त्यांनी, आठ मार्चला त्यांनी त्यांचा तिरिया नावाचा एक कविता संग्रह त्यांनी प्रसिद्ध केलेला आहे. आणि त्या तिरिया काव्यसंग्रहामध्ये त्यांनी जो बाईच्या जगण्याचा, बाईच्या अंतरंगाचा, बाईच्या एकूण भावविश्वाचा जो काही वेध घेतलेला आहे पुरुष म्हणून, आणि लिहितोय पुरुष पण शिरला बाईच्या भूमिकेमधनं, म्हणून मला ती कविता जास्त आवडलेली आहे. तर असा बाईच्या भूमिकेतून शिरून बाईचा अवकाश मांडणारा, तिची दुःख, तिची वेदना, तिचं तिचा प्रवास मांडणारा असा हा कवी माणूस आहे. आणि असा कवी माणूस आज आपल्या उद्घाटनासाठी प्राप्त झालेला आहे. तर त्याबद्दल सुद्धा मला खूप आनंद आहे. आणि दुसरं इथे मला असं त्यांना हे त्यांच्या प्रवासाबद्दल थोडंसं मला दोन मिनिटं बोलावंसं वाटतंय की कसं असतं ना की जमीन किती पण कसदार असू दे, पण बियाणं जर का अस्सल वाणाचं नसलं तर शिवार फुलत नाही, तसं आहे. तर त्यांचं काय आहे, त्यांनी नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामधनं शिक्षण घेतलेलं आहे, एफ टी आयचं शिक्षण घेतलेलं आहे. या सगळ्या गोष्टी आहेत त्या त्यांच्या अभिनयाला पूरक ठरलेल्या आहेत. पण मुळामध्ये मुळामध्ये अभिनयाची उपजत जाण आणि ज्याला आपण अगदी ग्राम्य भाषेत बोलू की उपजत किडा डोक्यामध्ये असल्यामुळे हा इतका मोठा कलावंत आज आपल्या पुढे उभा आहे. तर हे सगळं त्यांच्यासाठी पूरक असणारं त्यांना मिळालेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टी त्यांनी कसं आहे की त्यांनी एका संघर्ष आणि आपल्या माणसाला तर संघर्ष कुठेही गेला तरी आहे, तो बाई असू दे नाही तर बाप्या असू दे, कारण आपला आपला रंग, आपली जात, आपलं आडनाव या सगळ्या गोष्टी मॅटर करतात कुठेही जा तुम्ही तिथे. तर त्यांच्यासाठी पण हा संघर्ष काय फार सोपा होता असं मला वाटत नाही. पण हा माणूस काय माहितीये का, स्वतःबद्दल अत्यंत कॉन्शियस होता, जसा मी आहे तसा आहे. म्हणून हे जे बळ आहे किंवा हे जी हा जो कॉन्फिडन्स आहे तो मला वाटतं की हा हे आंबेडकर नावाने येतो आपल्याला, की बाबासाहेब माझे आहेत, मी जिथे जाणार तिथे मी माझा माझा शिक्का आणि माझं काम, माझी मोहर उठवून येणार. तर ह्या माणसाने कधी त्याचा हे बाऊ केला नाही, संघर्ष केला. संघर्ष करताना सुद्धा ना त्या आता ते जेव्हा मागे वळून बघतात ना, ते मुलाखतीत त्यांच्या मी बऱ्याचशा बघितलंय की ते सगळं हसत हसत सांगतात, ते त्याच्याबद्दल खिलाडू वृत्तीने बघतात त्या सगळ्याकडे, त्याचा कडवटपणा कुठे ठेवत नाही की मला असं झालं, माझ्या बाबतीमध्ये जातीयवाद झाला किंवा असं झालं तसं झालं, या सगळ्या गोष्टी बाजूला सारून ते त्या भूमिकेमध्ये शिरतात. आणि आणखी मला त्यांची एक गोष्ट वैशिष्ट्यपूर्ण वाटते की जो चित्रपटसृष्टीमध्ये जे एक तथाकथित मिथक आहे की हिरो हा चिकणा चोपडा गोरा गोमटा असा असायला हवा, तर या मिथकाला झेप देत हा माणूस आपली प्रतिमा ठरवतो आणि म्हणून तो आपला माणूस इतका मोठा नट आहे आणि तो आपली जागा निर्माण करतो. साधी गोष्ट नाहीये. फिल्म इंडस्ट्रीमध्ये आज किती स्पर्धा आहे, स्पर्धा कुठे आहे, गाडी चढायला सुद्धा स्पर्धा आहे, तर फिल्म इंडस्ट्री किती मोठी गोष्ट आहे. तर अशा स्पर्धेमध्ये हा माणूस आपली जागा निर्माण करतो, आपलं एक स्थान निर्माण करतो. आणि मला मगाशी मी जसं म्हटलं तसं की हा कांबळे बाबा इतकी तरल कविता पण लिहू शकतो, असं हे सगळं व्यक्तिमत्व आपल्याला लाभलेलं आहे. त्यांचं आपण सगळ्यांनी स्वागत करूया आणि मी त्यांना विनंती करते की त्यांनी उद्घाटन आमच्या या कार्यक्रमाचं करावं अशी मी त्यांना केलेलं आहे. तर हा तर त्यांचं स्वागत. हा तर आजच्या अध्यक्षा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर प्रज्ञा पवार यांच्या हस्ते डॉक्टर मिलिंद शिंदे यांचं स्वागत करावं.
आशाताई आणि प्रज्ञा लोखंडे यांच्याकडून ही त्यांचं स्वागत होते. मगाशी मी तुम्हाला म्हटलं जसं की आमच्या बचत गटाच्या महिलांनी बनवलेला दुसरा दुसरा पुष्पगुच्छ आम्ही देतोय की ते त्याची आठवण आमच्या त्यांच्या घरी राहील, की हा पुष्पगुच्छ कायम त्यांच्या स्मरणात राहील आणि तो घरी राहील, सुकणार नाहीये तो. आणि आपण सर्वांनी सर विलंब झालाय, तुम्हाला सारखे फोन होत आहेत याची आम्हाला कल्पना आहे. मी एकच सूचना करते की कृपया आमच्या महिला भगिनी आता येत आहेत तर त्यांना बसायला जागा द्या. माझ्या बांधवांना मी अशी विनंती करते की आपण खुर्च्या टाकतो, परंतु आपण थोडस त्यांना बसायला जागा द्या असे मी विनंती करते. आणि मध्ये उठणारे काका तुम्ही नका उठू, जी तरुण मंडळी आहे त्यांनी बसायला त्यांना जागा द्यावी अशी विनंती करते. आणि आणि तुम्हाला सगळ्यांना जे, जे उत्सुकतेने ऐकण्यासाठी इथे उपस्थित आहात आणि त्या आई पण त्यांना ऐकूया. सर, आपले उद्घाटक सन्माननीय मिलिंद शिंदे सर आज आता आपला मनोगत व्यक्त करतायत.
जय भीम. इतकी मोठी मोठी माणसं इकडे आहेत, वर जितकी मोठी माणसं त्याहून मोठी माणसं खाली आहेत. आणि हे फार मला कसं तरी होतंय की मुणगेकर सर खाली बसले आणि मी वर बसलोय. तरी तरी मुणगेकर साहेबांसारखा नम्रपणा आपल्या अंगात यावा, एवढं भान आपल्याला मिळावं एवढीच विनंती करतो. एवढे मोठे असतानाही ते एक श्रोते म्हणून, प्रेक्षक म्हणून बसतात. सर, तुम्हाला खरंच वंदन आहे. आणि मला आज फार लाज वाटली की मी वर बसलो. दुसरी गोष्ट, हा माईकचा इश्यू आहे, आता मी त्याचं काय करू शकतो. आधी मी जेव्हा इथे येऊन बसलो, महिला परिषद होती, सगळ्या महिला आसपास, खलनायकाच्या भूमिका करणारा मी. जेव्हा भीमराव आंबेडकर साहेबांना बघितलं, म्हणलं चला कोणीतरी आलंय. पुन्हा इथे महिलांसाठी कोण आलं तर भीमराव आंबेडकरच आहे. सगळ्यांना सप्रेम जय भीम, नमन करतो.
मला इतके सगळे ज्ञानी माणसं आसपास असताना माझ्यासारख्या एका साध्या साध्या सामान्य माणसाला इथं एक सन्मानाचं पद देऊन बसवलं, त्याबद्दल आभार मानतो. मला असं एकदम चुकल्यासारखं झालं की आपण कुठे आलो, म्हणजे इतक्या ज्ञानी प्रबुद्ध माणसांमध्ये आपलं काय काम आहे बरं, असं एक क्षण वाटून गेलं. मला एक आमच्या मित्रांनी सांगितलेला एक विनोद आठवला की अमेरिकेच्या त्या पेंटागॉन सेंटरमध्ये सगळ्यात शेवटच्या मजल्यावर, वरच्या मजल्यावर एक इंटरव्ह्यू चालू होता. इंटरव्ह्यू घेणारा आणि इंटरव्ह्यू देणारा दोघं समोरासमोर बसले होते. इंटरव्ह्यू घेणारा म्हटला की where are you from? Interview देणारा म्हटला की I am from India. Interview घेणारा म्हणतो, ओ इंडिया, इंडिया में कहाँ से? तो म्हटला इंडिया में महाराष्ट्र से. ओहो महाराष्ट्र, महाराष्ट्रात कुठून? तो म्हणला नगर. नगर लय लांब आला रे, मावा आहे का? तसं माझं झालं की इतक्या सगळ्या ज्ञानी माणसं लय लांब आला रे. महिला परिषद म्हणलं की मला कुठल्याही पुरुषाला आपली आई, आजी, बहीण ह्याच गोष्टी आठवतात, पहिल्यांदा तेच डोळ्यासमोर येतात. मला आठवतंय माझे आजोबा तमाशामध्ये वाजवायचे, त्या सगळ्या गोष्टींचा धाक किंवा त्रागा म्हणून माझ्या वडिलांनी एम पी एस सी केलं आणि त्यांनी कलेला रामराम, कलेला कधी जवळ नाही केलं. पण माझ्या आजी अतिशय एखादं गाणं ऐकलं की ताबडतोब ते गाणं त्यांना पाठ व्हायचं आणि ते अतिशय उत्तम गायचे. माझ्या आजीचे दोन ओळी मला अजून आता सगळ्या इथे महिलांना बघून त्या ओळी आठवल्या. दाराशी उभा प्रिय भीम माझा, दाराशी उभा प्रिय भीम माझा, बाहेरून करी वंदना गुरुजी शाळेत ज्ञाना मला, गुरुजी शाळेत ज्ञाना मला. पहिले बाबासाहेब मला इथे कळले माझ्या आजीच्या गाण्यामुळे, आणि गाण्यातनं सगळं खाली खाली येत गेलं. माझे आजोबा गायचे, माझी आई आजी गायची. नंतर मग आम्ही माझी आई वंदनेला जायची. बीड शहरामध्ये अजूनही बुधवारी वंदनेला जायची परंपरा आहे. त्यांच्यासोबत मी जायचो. मला तेव्हा कळायचं काय नाही, पण त्या सगळ्या मिळून म्हणायच्या वन्नगण्ण गुणोपेतंग एतम कुसुम संतती पूजयामी मुनिंदस्स श्रीपाद सरोजहे पूजेमी बुद्धं कुसुमेन नेन पूजेन मेतन लभामि मोक उपमयाती यथा इंदमे कायो तथयाती विना.
हे आई सोबत ऐकलेलं. झिरप तसाच येतो, आजीकडनं उभं येतो, आईकडनं झिरप येतो, आई पुन्हा शिकवते तुम्हाला. माझी आई बुधवारी त्या सगळ्या बंदरीच्या लोकांमध्ये गाणं म्हणायची, बुद्धाची मूर्ती आणा मला, येतानी दादा जयवंतीला, मला काही नाही उणे माझ्या संसाराला, मला काही नाही उणे माझ्या संसाराला. आजीने बाबासाहेब सांगितले, आईने बुद्ध सांगितले. शिकत शिकत आलो आणि इथे बसलो. मला फार पूर्वी वाटायचं की त्या गर्दीतून एकदा इथे येऊन बसायचं. आपण गर्दी नाही आहोत, आपल्यासाठी गर्दी झाली पाहिजे असं मला नाही वाटत. या कलाक्षेत्रात काम करणाऱ्या बऱ्याच लोकांशी भेटणं होतं की कलावंत काय करतो. आम्ही असं म्हणतो की बाबा पेटी वाजवणारा, हार्मोनियम वाजवणारा सकाळी रियाज करतो, सकाळ जो वाजवतो सकाळी रियाज करतो. कलावंत काय रियाज करतो? कारण कलाकार असतं की मला अभिनय आला, एखाद्या सिरियलमध्ये एका सिनेमा दिसला की मला अभिनय आला. अभिनय क्षेत्रात अभिनय आला असं कधी होतच नसतं. पुढचा येणारा प्रत्येक सेकंद तुमचा सिलेबस असतो, पुढचा येणारा प्रत्येक दिवस, प्रत्येक तुम्हाला भेटणारा प्रत्येक माणूस हा तुमचा सिलेबस असतो. माणसं वाचून वाचून शिकतात. या गोष्टीने एक गोष्ट मला आठवली आता की कलावंत काय करतात समाजामध्ये, त्याचं काय काम आहे, नियोजन काय, गाडी घेणं, बंगला घेणं, घर घेणं, ह्याच्यापेक्षा आणखीन एक उद्देश आहे. एक छोटीशी गोष्ट आहे, कविता आहे. मध्ये गडबड झाली, दंगल झाली एका गावात, खूप माणसं मेली, खूप घरे बेचिराग झाली. सरकारने आदेश काढले, पोलिसांनी आदेश काढले की ते कोण होते ते चार गुंड, त्यांना पकडा. पटापट ती माणसं पकडली गेली. न्यायालयात खटला उभा राहिला. न्यायालय म्हणाले उभा करा एक एक जण माझ्या समोर, त्यांना मी शिक्षा करतो. वकील साहेब म्हटले हा एक आहे, हा म्हणजे हा कोण आहे? हा जो म्हणे तो जो ग्रुप आहे त्या गटाचा एक कार्यकर्ता आहे. हा हो, हा कार्यकर्ता आहे, याला एक वीस फटके मारा आणि सोडून द्या. अजून कुणी आहे का? न्यायाधीश महोदय कडाडले, हो अजून एक आहे. हा कोण आहे? हा त्या दलाचा प्रवक्ता आहे. प्रवक्ता आहे, त्याच्या बोलण्यामुळे गडबड झाली, गावात लोक पिसाळे. हो, याला एक चाळीस फटके मारा आणि सोडून द्या. अजून आहे का कोणी? न्यायाधीश महोदय कडाडले, तर हो आहे, एक जण आहे. कोण आहे? हा हा जो लोकल ग्रुप आहे हा त्याचा अध्यक्ष आहे. अहो हा अध्यक्ष आहे. न्यायाधीश महोदयांनी त्याला आपादमस्तक निहाळ, त्याच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाले की याला एक शंभर फटके मारा आणि सोडून द्या. अजून आहे का कुणी? न्यायाधीश महोदय कळाले, त्यांचा आवाज भिंतीवर आपटला, परत आला. वकील साहेब म्हणाले हो अजून एक जण आहे. कोण आहे? एक जण येऊन उभा राहिला. कोण आहे हा? कोण आहे हा? कलावंत आहे. कलावंत आहे. न्यायाधीश महोदय त्याच्याकडे पाहत राहिले. त्याला पुन्हा आपादमस्तक दोनदा निहाळलं. फटके मारा, कारण कलावंत या गावात असताना दंगली होतातच कशा? कारण कुठल्याही राज्याचं, वाडीचं, वस्तीचं, राज्याचं, देशाचं सांस्कृतिक सामाजिक आरोग्य सांभाळायची जबाबदारी ही कलावंताची. ते काम आपल्याकडून घडो एवढी सदिच्छा मी स्वतःला आपण सगळ्यांना देतो, आपली रजा घेतो. जय भीम, जय संविधान.
ग्रेट, धन्यवाद. खरं म्हणजे जेव्हा मिलिंद शिंदे येणार असं जेव्हा सगळीकडे झालं तेव्हा अनेकांनी असं विचारलं होतं, शिंदेशाही क्या? <laughs> ही शिंदेशाही वेगळी आहे नाही का? किती अभ्यास आहे, डॉक्टरेट उगाच मिळत नाही. आणि दोन महिन्यापूर्वी ज्या वेळेला साहेब हो म्हटलं लगेच त्यांनी आमच्या श्यामलकडे, आणि लगेच त्यांना ती डॉक्टरेट पदवी मिळाली. आणि ती कशात, तर मगाशी सांगितल्याप्रमाणे की महिलांच्या संदर्भात आणि महिलांच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. असो या सर ओघवती शैली साहजिकच आहे, कारण कलाकार आहेत, पण वाचनावरील प्रेम बाबासाहेबांनी दिलेलं ते कसं आहे आजीकडून आणि आईकडून, हे खरंच आहे. ही संस्कृती बाबासाहेबांची आपल्याला संविधानातूनच जपायची आहे. आम्हाला खूप अभिमान आहे आपला. सगळे कार्यक्रम त्यांचे खूप छानच असतात.